खाली घेऊन आले ते बॉटल आहे बघा किती मासे आहेत.
बापरे, एवढे मासे मिळालेत. चल चल चल, दाखव, असं दाखव, उभं कर बॉटल. बापरे, बघा किती मासे मिळालेत ते. चला ते. नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आता दादा आपल्याला ट्रॅप कसं तयार करतो ते दाखवतोय. बाटलीचं अशा प्रकारचं आपण या आकाराची बॉटल घ्यायची आणि त्याला कट करून ते झाकण आपण आतल्या साईडने गच्च खोवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. तर दादा आपल्याला सांगेल पुढे काय करायचं आहे ते. आता दादा काहीतरी टाकतोय बॉटलमध्ये, आपण त्याला विचारूया. झाकण काढून तो काहीतरी टाकतोय आतमध्ये. काय नक्की टाकतोय आतमध्ये? काय टाकतोयस रे? पीठ टाकल्यानंतर त्याने ते झाकण पुन्हा वरती. पीठच टाकतोस का फक्त तू त्याच्यामध्ये? गव्हाचं पीठ आहे ते.
हो.
मला कुठे नेणार आहेस?
नदीत नदीत.
चला, मासे मिळणार आपल्याला.
भरपूर.
आपण आलो नदीत. हां, कुठे लावणार आहेस आता तू माशांचं ट्रॅप?
इथे समोर.
कुठे लावणार? इथे दाखव लावून, दाखव इकडे.
हम्म.
पूर्ण पाण्यामध्ये बॉटल टाकलीस का ती?
आता त्याच्यावर आपण दगड ठेवायचा. आता आपली बॉटल वाहून जाणार.
बॉटल वाहून जाऊ नये म्हणून दगड ठेवायची का?
हम्म.
आता किती वेळाने मासे मिळतील?
10-15 मिनिटांनी.
चालेल, 10 मिनिटं 15 मिनिटांनी आपण परत येऊया. तर 10 ते 15 मिनिटांनंतर आपण आलो आणि तुम्ही बघू शकता किती मासे याच्यामध्ये बॉटलमध्ये मिळालेले आहेत. फक्त थोड्याशा गव्हाच्या पिठाच्या वापराने आपल्याला हे ट्रॅप म्हणजे काय असतं, हे बघा, हा सर्कल दिसतोय, त्याच्यातून मासे आतमध्ये जातात आणि एकदा ते आतमध्ये गेले की त्यांना परत बाहेर येता येत नाही. हे बघा किती मासे आहेत आतमध्ये. एक टाकाऊ बॉटल आणि गव्हाचं पीठ या वापराने आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत 15 मिनिटात. तर तुम्ही एका तासात तुम्हाला 1 किलोवर मासे तरी नक्कीच मिळू शकतात. हा आनंद तुम्हाला फक्त कोकणातच बघायला मिळू शकतो. तर या गावाकडे आणि एन्जॉय करा लाईफ. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि आणखीन कुठले तुम्हाला व्लॉग बघायचे असतील गावाकडचे तर तुम्ही नक्की मला सांगा.
ही आपण छोटी बॉटल वापरली होती, पण तुम्ही मोठी बॉटल वापरून जास्त प्रमाणात सुद्धा मासे मिळवू शकता आणि त्याच्यामध्ये आणखीन दुसरं कुठलंही पीठ तुम्ही वापरू शकता किंवा जे आपलं सुकट वगैरे असतं ते सुद्धा काही काही जणं टाकतात असं तो सांगत होता. तर दादाला पण खूप खूप thank you सांगूया आपल्याला ही माहिती दिल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत राहीन. तुम्ही चॅनलला नक्की सपोर्ट करा. Thank you.